अर्धा बिस्किटचा पुडा तुम्ही खाल्लाय
झालं, याला म्हणतात बघा, हे झाली चोराच्या उलट्या बोंबा.
आणि आता मला दिलाय खायला.
ए तर हे मंडळी, कसा आहे भरायचा? तर आज आहे रविवार आणि आज रविवार असल्यामुळं कसा स्पेशल डे असतोय कोल्हापुरांचा, नॉनव्हेज डे असतोय थोडक्यात सांगायचं म्हणजे. तर आणलेला आहे नॉनव्हेज आणि चालू आहे तयारी. तर बघूया पुढे काय काय आहे, कसं बनवत्या बायको आज मस्त पैकी झणझणीत मटण. तर हे बघा मंडळी, आजचा नाश्ता आहे हे बर्बन बिस्किट. आणि आता हे बर्बन बिस्किट होते म्हणायची वेळ आलेली आहे. पाकिट अख्खं मोकळं केलेलं आहे स्वातीने आणि मस्त पैकी खायला बघा.
चुकीचं आहे. आजचा नाश्ता खरं तर डोसा बटाट्याची भाजी झाली खाऊन साहेबांची,
अगे नाश्ता तुझा सांगायला मी.
आणि अर्धा बिस्किटचा पुडा तुम्ही खाल्लाय
झालं, याला म्हणतात बघा, हे झाली चोराच्या उलट्या बोंबा.
आणि आता मला दिलाय खायला.
ए चोर, हा किती बोंबा मारायच्या आमच्या नावाने. मी म्हंटल की मी डोसा आणि बटाटे भाजी खाल्ली, पण हे काय, हे कोण खायला? ये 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 कोण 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 कोण
तुमचा रद्दा बिस्किटचा पुडा.
तू नाही तो कोण बे? <laughs> जागो जागो काय रे, काय म्हणतोय
ठेव मला एक जमलं तर.
<laughs> जागो? म्हणतोय मला एखादं तर ठेव जमलं तर. तर आता बघू स्वाती ठेवते का नाही. हो, आजचा मेनू काय आहे? ओ मॅडम,
बिर्याणी, क भाकरी
शाबाश.
भाकरी नाही, चपाती.
भाकरी,
चपाती.
बर, नॉनव्हेज मध्ये काय आहे मेनू, काय सांग की. नुसतीच बिर्याणी?
मटन बिर्याणी,
हा, असं सगळं सांगायचं हो, जरा बरं वाटतं ऐकायला.
सुक्क मटन,
हा,
भाकरी, सॅलड
थोडा काढून ठेव मला.
सॅलेड. हा, आणि ते जरासा रस्सा कसला तो जाऊ, कसला रस्सा म्हणायचा त्याला?
आणि
आळणी.
आळणी रस्सा. येस, तर आळणी रस्सा पण आमच्या दोघांना अर्धी अर्धी वाटी प्यायचा आहे, समजलं का?
हा.
तर ठीक आहे, आळणी रस्सा पिताना भेटूया बरं. तर आता असा मस्तपैकी आळणी मटण रस्सा आलेला आहे. तर मस्त आता दोन दिवसाची थकान मस्तपैकी घालवायची. आता मस्तपैकी सुरक्या मारत हा आळणी रस्सा रस्सा प्यायचा. तर या रस्सा प्यायला आपली फॅमिली. तर गाईज, इथं स्वाती असं मस्तपैकी मटण बनवत आहे. तर हिच्या बरोबर थोडं काहीतरी सवाल जवाब करूया आपण. तर मॅडम,
बोला.
लग्नाच्या आधी तुम्ही मटण खात होता का हो?
नाही,
खरं का?
जबरदस्ती खाऊ घालून आता आवडून घ्यायला लागायला.
अरे हे काय आहे?
बिर्याणी.
अरे वा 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 बिर्याणी. बर, मग आता मटण तुम्हाला एकंदरीत आवडते का कसं? होय, असं आहे होय. म्हणजे आता पहिला लग्नाच्या आधी खात नव्हती आणि आता मटण सोडत नाही ती. काय पाहुण्यांकडे कुठं मटण असलं नाही, एक पंचवीस तीस किलोमीटर जरी जायला लागलं असलं तर मला म्हणते पहिला गाडीला किक मारा, बसायचं
हा. माझा नवरा मला आणून देतोय, त्यामुळे मला एवढ्या किलोमीटर जायची गरज नाहीये.
नाही का?
बळणी बोलवलं तर जावं लागतंयच.
<laughs> ओळखून घ्या हिला काय म्हणायचं आहे, समजलं का?
पाहुण्यांना नाराज तर करायचं नसतंय.
होय होय होय. आणि त्यातल्या त्यात मटणाचं जेवण <laughs> आणि पुरणाची पोळी असली तर
ती पण खायची की.
पण ते अंतर जरा कमी पाहिजे ना की नाही त्या टायमाला.
नाही, तसं नाही.
हा नाही काय नाही
सवासणी जर का ठेवले तर जायलाच लागते ना.
नाही, सवासणींचा विषय नाही, बाकी इतर वेळेस ग.
हम्म. इतर वेळेला घरातच बनवायची पुरणपोळी.
होय काय?
हम्म.
बरं आहे बरं आहे. तर चला, इथं जवळपास मटण तयार झालेलं आहे आणि हा हिरवा हिरवा कोथिंबिरीचा त्याला मारा मारलेला आहे मस्तपैकी मटणावर. मस्त असं छान दिसतंय.
साहेबांची ढेरी वाट बघायला लागले खाण्यासाठी.
एस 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 आज खाऊन नाही, आज खाऊन झोपणार आहे.
लय दिवस झालं खाऊन.
झोप पूर्ण झाली नाही माझे दोन तीन दिवस, त्यामुळं आता मस्तपैकी खाने का और सो जाने का.
हम्म.
तर फायनली मस्तपैकी मटण, कोशिंबीर आणि भाकरी, आणि यात आहे मस्तपैकी बिर्याणी. तर आजचा मेनू एक नंबर आहे, छान आहे. तर चला सुरुवात करूया जेवायला. या सगळे जेवायला. मग काय मॅडम, अरे हे काय आहे ती?
काला जामून आहे.
<laughs> अरे काला जामुन काय जाळलं का काय आ?
काल आम्ही जेवायला गेलतो बरं का. असंच असतं ते.
एवढं काळे?
हा,
बर ठीक आहे, काला जामुन तर काला जामुन. बरं याला कसं बनवतात?
ह्याला ना गुलाबजामुन सारखंच ह्याच्यामध्ये फक्त आता हे बघ, हा हा काजू घातलाय. कोण बदाम घालतं, काजू घालतं, कोण मेवा घालतं.
हे खव्याचे असतात का?
हम्म, खव्याचंच असतात. गुलाबजामचाच प्रकार हो, फक्त जरासं डार्क तळतात, डार्क तळून बनवतात,
होय बर.
जाळत नाहीत खरं.
हम्म.
<laughs> काल आम्ही जेवायला गेलतो, जेवायला वाढताना एक काका काय म्हणले माहितीये का, आईला हे गुलाबजामुन सगळे जाळून टाकलेत.
काला जामुन हा.
<laughs>
नाही, तसं काय नाही. ॲक्च्युली त्यांना माहीत नसेल की हे काळा जामून असंच करतात म्हणून, त्यामुळं झालं असेल, बाकी काय विषय नाही.
खूप हसायला. हा,
आणि बाकी
मग आता हे जळालेले जामून तुम्ही खाऊन टाकायचेत.
होय, आम्ही खाणार की.
घ्या.
उगाचच आमची ढेरी एवढ्या वर आले का काला जामून.
हम्म.
बाकी जागो कुठं आहे
जागो आंघोळ करायला गेला आता.
आत्ता? ते शाळा चालू झाल्या बरं का.
हो, त्याला शाळेत उद्यापासून पाठवायचंय.
हां, काय असेल ते बघा, ते शाळेला पाठवा आणि सुट्ट्या लागल्यावर मग आपल्याला फिरायला जायला लागते, समजलं का?
हम्म. होय.
आणि काय काय?
आणि काय काय नाही.
होय काय,
हम्म.
बरं चला ठीक आहे.
तर कसं वाटलं कोल्हापुरी झणझणीत मटण? ते आता साहेबांना तर खूप आवडलं, जागोला पण आवडलं, मला सुद्धा आवडलं. पण तुम्हाला कसं आवडलं ते सांगा. बिर्याणी, मटण किंवा भाकरी वगैरे असं. जागो भाकरी खात नाही, त्यामुळं तेवढ्या त्याच्या आवडीसाठी आम्हाला चपाती करावी लागली. आणि ठीक आहे, हळूहळू शिकेल तो सुद्धा भाकरी खायला, तर प्रयत्न चालूच आहेत. आणि कसा वाटला आजचा हा व्हिडिओ तर कमेंट करून नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय.